आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सुसंस्कृत मानल्या जाणाऱ्या पुण्यात सध्या गुंडांनी हैदोस घातलाय. या घटनांमुळे संपूर्ण पुणे शहर हादरवून गेले. कधी मारहाण, कधी तोडफोड, कधी राडा, कधी जीवे मारण्याची धमकी, कधी कोयत्यानं हल्ला. गुंडांनी पुण्यात चांगलीच दहशत माजवली आहे. या घटनांनी नागरिक त्रस्त झालेत, पण गुन्हे करून सुद्धा आरोपी मात्र मोकाट आहेत. त्यामुळे पुणे पोलीस सध्या करतायत काय? गुन्हेगारांवरती पोलिसांचा धाक उरलाय की नाही असा प्रश्न निर्माण होतात. नागरिक भयभीत आहेत, महिला सुरक्षित नाहीत, पोलीस पेट्रोलिंग करत नाही असा आरोपही नागरिकांकडून करण्यात येतोय. त्यामुळे या व्हिडिओतून पाहूयात की गेल्या एका महिन्यात कोणकोणत्या घटनांनी पुणे शहर हादरवून निघाले. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. पुण्यात सध्या वर्चस्वासाठी गँगवॉर चांगलाच वाढलाय. कोयत्यानं हल्ला करायचा, घरफोडी करायची, टोळी करून दहशत माजवायची अशा प्रकारच्या गुन्ह्यांची घटना दिवसेंदिवस शहरात वाढत चालली आहे. यातच अठ्ठावीस जून रोजी पहाटेच्या सुमारास औंधमधील विधाते वस्ती परिसरात चौदा ते पंधरा टोळक्यांनी दोघांवरती हत्यारांनी वार केला. फिर्यादी आणि त्याचे मित्र सनराईज अपार्टमेंटजवळ पहाटेच्या सुमारास गप्पा मारत होते. त्याचवेळी हा हल्ला झाला. या प्रकरणी चतुर्शृंगी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणात सराईत गुन्हेगार आमिर अल्लाउद्दीन शेख आणि त्याच्या साथीदारांवरती महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रक मकोका कायद्यान्वये कारवाई करण्यात आली आहे. त्याच दिवशी दुसरी एक घटना घडली. सिंहगड रोडवरील इंदिरानगर कॉलनी येथील बावन्ना चाळजवळ पहाटेच्या सुमारास पंधरा वाहनांची तोडफोड करण्यात आली. कारण दहशत. यावेळी अज्ञात व्यक्तींना दुचाकींचे सीट कव्हर फाडले, हॉर्नची बटणं तोडली, आरसे फोडले. या प्रकरणी पर्वती पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. त्यानंतर दोन तीन दिवसानंतरच म्हणजे तीन जुलैला पुढचा व्हिडिओ पहा. हा व्हिडिओ तीन जुलैचा आहे. किरकोळ कारणावरून पुण्यातील पुणा कॉलेज बाहेर विद्यार्थ्यांमध्ये तुफान राडा झाला. यात दहा ते पंधरा विद्यार्थ्यांच्या टोळक्यानं मिळून एका विद्यार्थ्यावरती जीवघेणा हल्ला केला. टोळक्यानं एका विद्यार्थ्याला डोक्यात वासा घालून त्याला गंभीर जखमी केलं. या प्रकरणी कोंढवा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यानंतर पाच जुलै असाच राडा पाच जुलैच्या मध्यरात्री महात्मा फुले नगरमध्ये बघायला मिळाला. दोन गटात झालेल्या राड्यामध्ये दारूच्या बाटल्यांनी मारहाण करून या दोघांना जखमी केलं. या प्रकरणी वानवडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालाय. त्यानंतर बारा जुलै बारा जुलै रोजी कात्रज कोंढवा रस्त्यावरील हातात कोयते आणि तलवारी घेत टोळक्यानं धुडगूस घातला. यात सात ते आठ जणांनी मोठी दहशत माजवत एस बी I bank समोर ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्याच्या भावावरही वार केला. त्यात तो गंभीर जखमी झालाय. पुढे वीस जुलै वीस जुलै रोजी भवानी पेठेत कोयता गँगची दहशत बघायला मिळाली. आम्हीच इथले भाई असे म्हणत किरकोळ भांडणातून तरुणांनी दहा ते बारा वाहनांची तोडफोड केली. या घटनेचा व्हिडिओ देखील सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होतोय. त्यानंतर तेवीस जुलै तेवीस जुलैच्या व्हिडिओने तर कहरच केला. धनकवडी परिसरात मध्यरात्री गुंडांची दहशत पाहायला मिळाली. केशव कॉम्प्लेक्स, सरस्वती चौक आणि नवनाथ नगर भागातील पंधरा रिक्षा, तीन कार आणि दोन स्कूल बसची तोडफोड केली. या तोडफोड थांबवणाऱ्या दोन नागरिकांना याच टोळक्यांनी मारहाण देखील केली. या आणि अशा अनेक घटना पुणे शहरातून समोर येत आहेत आणि याच्यामुळे या घटनांमध्ये वाढही होते.
बरं, पुणे पोलीस कुठली कारवाई करत नाही का? तर कारवाई सुद्धा होते, मात्र अशा घटनांवरती नियंत्रण आणि चाप बसवणंही तितकंच गरजेचं आहे. या घटनांमध्ये अनेक ठिकाणी गुन्हे दाखल होऊनही मात्र आरोपी फरार आहे. एका बाजूला पुणे पोलीस आयुक्त भयमुक्त पुणे करू, महिला सुरक्षित आहेत असा दावा करीत आहेत, मात्र दुसऱ्या बाजूला अशा घटना घडल्यानंतर शहरातील नागरिकांच्या मनातील भीती मात्र जात नाही. त्यामुळे या घटनांना कधी आळा बसेल आणि या घटनांपासून पुणे कधी मुक्त होईल हे पाहावं लागेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.